छत्रपती शिवाजी महाराज जयंती शांततेत आणि मोठ्या उत्साहात साजरी करावी असे आवाहन पोलीस उपअधीक्षक प्रणील गिल्डा यांनी केले. मिरज शहर पोलीस ठाण्याच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराज जयंतीच्या पार्श्वभूमीवर आज शांतता कमिटीची बैठक आयोजित करण्यात आली. पोलीस उपअधीक्षक प्रणील गिल्डा, पोलीस निरीक्षक अरुण सुगावकर, गणेश चोरगे, सराफ असोसिएशनचे सुनील चिप्पलकट्टी, अशोक पाटील कोकळेकर, मराठा महासंघाचे विलास काका देसाई, मिरज सुधार समितीचे ए. ए. काझी, निहाल शरीक मसलत, राकेश तामगावे, राकेश कोळेकर, मनोहर कुरणे सहित अन्य मान्यवर उपस्थित होते.
मिरज शहर पोलीस स्टेशन या ठिकाणी आगामी येणारे छत्रपती शिवाजी महाराज जयंतीच्या अनुषंगाने सर्व मंडळाचे पदाधिकारी तसेच शांतता कमिटीचे सदस्य यांची मीटिंग आयोजित केली होती. सदर मीटिंगला माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी गिल्डा साहेब व सर्व दुय्यम अधिकारी यांनी मार्गदर्शन केलेले आहे. सदर मीटिंगमध्ये सर्व मंडळांनी नियमाचे पालन करावे, तसेच आवाज मर्यादित ठेवावी, तसेच मंडळाकडून कुठलाही उपद्रवी घटक असेल त्याबाबतची माहिती पोलीस स्टेशनला द्यावी, याबाबतच्या सूचना देण्यात आलेल्या आहे. धन्यवाद.
मी अशोकभाऊ पाटील कोकळेकर, शिवजयंती महोत्सव समिती मिरज अध्यक्ष. चालू वर्षी सर्वांनी मिळून ज्येष्ठ या नात्यानं माझ्याकडे ते अध्यक्षपदाची धुरा सोपवलेली आहे. आपण सर्वांना घेऊन, सर्व धर्मियांना घेऊन आपण जे किसान चौकामध्ये विलासराव देसाई यांच्या अध्यक्षतेखाली जे मंडळ आहे त्याचे आपण शिवजयंती साजरी करणार आहोत. आणि आपण सर्वांना घेऊन शांततेनं आणि आतासुद्धा म्हणजे पोलीस स्टेशनसुद्धा आपल्याला जे मार्गदर्शन केलं त्या सगळ्यांच्या अनुषंगानं आपण चालू वर्षी शिवजयंती उत्सव चांगल्या प्रमाणात साजरा करूया.
दिनांक 19 तारखेला छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती आहे. हा आपल्यासाठी एक आनंदाचा उत्साहाचा सणच आहे, एक प्रकारची दिवाळीच आहे आपल्या दृष्टीने ती. आणि तो सण आपण सर्वांनी मिळून अतिशय उत्साहानं आणि अतिशय प्रेरणेनं आपण साजरा करायचा आहे. आणि त्यात मुळात मी आज आत्ता पोलीस स्टेशन आपली मिटिंग झाली, त्यात मिरज हा जो संवेदनशील मुद्दा आहे तो सगळ्यांनी मिळून आपण खोडून टाकायचा आहे, अशी माझी आपल्याला सगळ्यांना विनंती आहे. आणि हा सण आणि हा जो उत्सव आहे तो आपण अतिशय सुंदररित्या आणि अतिशय भावनापूर्ण मुद्दा करायचाच आहे आणि अतिशय शिस्तबद्ध, कुठल्याही गोष्टीला गालबोट लागेल असं करायचं नाही आहे, अशी मी सगळ्यांना विनंती करतो. माझे दोन शब्द, धन्यवाद.